सांगलीतील बुधगाव येथील पंधरा दिवसांपूर्वी केलेल्या कामाचा स्लॅब ढासळला. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी उपसरपंच अविनाश शिंदे. बुधगाव येथील मुख्य चौकातील गटारीचे काम दोन महिन्यांपासून रखडले होते आणि ते पंधरा दिवसांपूर्वी पूर्ण झाले. मात्र लगेचच सदर स्लॅब ढासळल्याने कामाच्या दर्जाबाबत शंका व्यक्त होते आहे. गावातील वटसावित्री चौकातून राजवाडा परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या गटार वारंवार तुंबल्याने आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरत होते. त्यासाठी ग्रामनिधीतून तीन लाख रुपये खर्च करून आर सी सी गटार बांधण्यात आले. सदरचे काम सुरू असताना जवळपास दोन महिने काम रखडले, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. त्यानंतर झालेले काम अवघ्या पंधरा दिवसात ढासळले. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला विचारले असता सदर ठेकेदार याला जबाबदार असून ग्रामपंचायत समिती वि-, बांधकाम विभागाने रीतसर चौकशी करून पुढील कारवाई करावी, तसेच त्याला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी उपसरपंच अविनाश शिंदे यांनी केली आहे.
आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी बुधगाव वड सावित्री चौक येथे चौकामधील गटरीच्या कामावर एक चिंताजनक अशी दुर्घटना घडली. बुधगाव ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये गटर आत्ताच बांधून जवळजवळ एक पंधरा दिवस झाले आहेत आणि त्या गटरीला एक मोठा खड्डा पडला, एक मोठं वाहन गेल्यानंतर. त्यामध्ये ग्रामपंचायतीची कोणतीही जबाबदारी नाही असं मी म्हणणार नाही. त्याची पूर्ण जबाबदारी ग्रामपंचायत म्हणून, उपसरपंच, सरपंच म्हणून, सर्व ग्रामपंचायत म्हणून आमची राहील. परंतु संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं हे काम निकृष्ट दर्जाचं केले किंवा नाही केलं हे संबंधित पंचायत समितीचे अभियंता येऊन त्याची तपासणी करतील. आणि ग्रामपंचायत म्हणून मी एवढं नक्कीच सांगेन गावाला की त्या गटरीची अवस्था अशी होती की प्रत्येक पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरात पाणी जायचं गटर ब्लॉक होऊन. त्यामुळे आपण ते आर सी सी गटर धरली ग्रामनिधीतून, तरतूद नसताना आपण ते ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधी या निधीतून आपण ते गटर तीन लाख वीस हजार रुपये एवढ्या रकमेची ती gutter R C C gutter म्हणून धरली होती. आपण तिथं आर सी सी पाईप घालत होतो, पण आर सी सी पाईपमुळं गटर ब्लॉक व्हायचं प्रमाण थांबणार नाही म्हणून आपण आर सी सी गटर धरली पूर्ण बांधीवमध्ये आणि त्यामध्ये असा हा प्रकार घडलेला आहे. तर तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरने तिथं काय केलेलं आहे, नेमकं कशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, जर निकृष्ट दर्जाचं काम असेल किंवा काही तांत्रिक बिघाड झालेला असेल तर ते पुढं सुरळीत करून ते रिपेरी करून किंवा वेगळ्या पद्धतीनं काम करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून ते वसूल करण्यात यावं आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला त्याचा जाब विचारून द्यावा. आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला बुधगाव ग्रामपंचायतीतून आम्ही सर्व सदस्य सरपंचांना, ग्रामसेवकांना सांगून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला कसं बॅन करता येईल, कसं थांबवता येईल हा प्रयत्न करेल आणि त्याची चौकशी लावायचा प्रयत्न करेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.